दिशा समितीची बैठक अकरा जून रोजी झाली. या बैठकीला काही अधिकारी स्वतः उपस्थित न राहता कनिष्ठांना पाठवल्याचे आढळून आले. वरिष्ठांची परवानगी न घेता गैरहजर राहिलेल्या अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस देण्याची सूचना समितीने केली होती. त्यानुसार गैरहजर अधिकाऱ्यांची यादी तत्काळ तयार करून त्याचा अहवाल सादर करण्याच्या सूचना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी प्रशासनाला गुरुवारी दिले. बैठकीत आरोग्य विभाग, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, महावितरणासह इतर विभागाचे अधिकारी गैरहजर होते. प्रतिनिधी म्हणून उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांना समिती सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे देता आली नाहीत. उत्तरे देता देता काहींची भंबेरी उडाल्याचे दिसून आले. त्यामुळे संतापलेल्या खासदार ओमराजे निंबाळकर यांनी अनुपस्थित अधिकाऱ्यांना नोटिसा देऊन कारवाई करण्याची सूचना बैठकीत केली. त्यानंतर बैठकीच्या दुसऱ्याच दिवशी सीईओ जंगम यांनी तत्काळ अशा अधिकाऱ्यांची यादी तयार करण्याच्या सूचना दिल्या आहेत. शिवाय बैठकीचा इतिवृत्तांत तत्काळ पूर्ण करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या आहेत. येत्या दोन दिवसात इतिवृत्तांत पूर्ण झाल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटिसा बजावण्यात येतील, असे जंगम यांनी सांगितले.